पानमंगरुळ येथे पत्नीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीला जिल्हा न्यायालयाकडून जामीन मंजूर, ॲडव्होकेट नागेश खिसडे यांची माहिती. अक्कलकोट तालुक्यातील पानमंगरुळ येथील अटकेतील आरोपी हनुमंत शंकर आरबळ, वय वर्ष तेहतीस, यांची पत्नीच्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जिल्हा न्यायाधीश के डी शिरभाते यांनी सशर्त जामीन मंजूर केल्याची माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट नागेश खिसडे यांनी शनिवारी पत्रकारांशी बोलताना दिली. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट नागेश खिसडे तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी काम पाहिले.
पत्नीच्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पानमंगरूळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील राहणारा हनुमंत शंकर अरबळे यांची सशर्त जामीन माननीय जिल्हा न्यायाधीश के डी शिरभाते यांनी मंजूर केलेली आहे. यातील हकीकत अशी की जैनपूर जैनापूर शिरवड, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील राहणारे श्रीशैल शिवराया बिराजदार यांची मुलगी विजयालक्ष्मी हिच्यासोबत आरोपीचे सव्वीस डिसेंबर दोन हजार बारा रोजी लग्न झाला होता. लग्नानंतर त्याला श्रावणी व आदर्श असे दोन मुलं झाले होते. लग्नानंतर काहीच दिवसांनी त्याला दारू पिण्याचं व्यसन पडलेला होता. सदर व्यसनास कंटाळून व झालेल्या मारहाणीस कंटाळून विजयालक्ष्मी ही माहेरी गेली असता गावातील प्रतिष्ठानमार्फत माहे विजयालक्ष्मीस मा- आरोपींकडे नांदण्यास पाठवले होते. तर तदनंतरही आरोपी शिश अ, चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करण्याचा चालू चालूच ठेवला होता. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता विजयालक्ष्मी हे हो झालेल्या त्रासास व मारहाणीस कंटाळून विषारी औषध प्राशन केली होती. ते सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्याने उपचारादरम्यानच आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी विजयालक्ष्मीचा मयत झाला होता. सदर घटनेचा फिर्याद अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशन येथे बहादवी तीनशे सहा चारशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल होऊन यातील तपासी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक पी एच काकडे साहेबांनी सदर आरोपीस अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर केले होते. सदर आरोपीच्या जामीन अर्जाच्या वेळी युक्तिवादावेळी सदर घटनेची फिर्याद ही उशिरा दाखल आहे, कोणत्या विषारी औषध प्राशन केले होते हे जप्त नाही, मयताचे स्टेटमेंट घेतलेले नाही, तसेच आरोपींच्या आईवडिलांचंही स्टेटमेंट पोलिसांनी घेतलेलं नाही असा युक्तिवाद मांडलेला असता सदर युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा न्यायाधीश यांनी सशर्त जामीन आरोपीस मंजूर केलेला आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.